भार्गव चल खाली जाऊ. भार्गव, वातावरण मस्त झालंय. मम्मी ते खाली, इथं आई झोपली, तिकडं मम्मी आणि हा पा नखरेल बाळ. चलो चल बाबू खाली जाऊ आपण. चल येतो येतो का? पडदावर करून चाललंय त्याच. चलो चल ना पिलू खाली जाऊ. भारी वातावरण झालं इकडं. आणि इकडं भार्गवचं चालू आहे धिंगाणा मस्ती. झोपायचं काही नाव घेत नाही दुपारपासून, नुसतं खेळायला लागतंय त्याला आज. आहे ना बाळा? ऐकत नाही काही, काही नाही काही नाही. तर आता इथे चालू आहे चिकन, बघू शकता तुम्ही इथे.
इकडे दादा
तर इथं तांदूळ भिजत टाकले आणि इकडे सुक्क शिजायला टाकलंय दाजींनी.
आणि तर मित्रांनो, आज आहे ना मस्त मी सोन्याची बाळी केलेली.
नाही, कांदा विचारून दिला आपल्या
आणि Dhone दाजींनी माझी बाळी डापलेली आहे. बाळी म्हणजे कानातलं सोन्याचं डापले.
सोन्याची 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 बाळी ती काय लिंगडीची बिडीची काय?
हे बघा, बघू शकता तुम्ही. मग माझ्या बा माझ्या एका कानातली बाळी काढून घेतली Dhone दाजींनी घालायला, आणि त्याच्या बदल्यात मला Dhone दाजींची चैन भेटणार आहे. कारण दरवर्षी आले का मी Dhone दाजींच्या चैनवर टपलेलं राहते. मग Dhone दाजी म्हणले जाऊ दे आता तुला घेऊनच टाक.
द्याशाल का हो तुमचे?
हा ठीक आहे, कम नाही जाणार, लगेच देतो थांब. फोन आला. काय रे?
तर भार्गव बघा कसे कांदे निवडायला बसलाय आता.
माझ्या वासना कमी.
थांब ना. तर आता इथे ना बिर्याणी टाकली आहे, म्हणजे चालू होती शिजवायला टाकायची, पण नेमकंच गॅस खोता. इकडे तुम्ही बघू शकता सुक्क टाकलेलं आहे. वाव क्या बात है, <laughs> भारी झालंय सुक्क, मस्त शिजतंय आता ते. आणि शिजल्यानंतर मग दाखवीन. आणि मग मी इकडे बसली, भार्गव इथं कांदे खेळत बसलाय. तर चलो, तर आता इथं झालेलं आहे सुक्क चिकन आणि इकडे बिर्याणी झाली आहे. आता फक्त हे जायचं राहिलं हवा. इकडे पप्पासाठी ढोकळा लावलाय, पप्पाला ढोकळा खायचा आहे म्हणून. भार्गवला इथं पिक्क काढलं होतं आणि इकडे पप्पांसाठी बनवलंय. आता फोडणी वगैरे झाली, वरतून तडका टाकलाय. आणि बघू शकता तुम्ही असं मस्त ढोकळा झालेला आहे, स्पॉन्जी स्पॉन्जी झाली आता इथं बिर्याणी. आणि तुम्ही काय करताय?
बच्चा बच्चाचा खाणं चालू आहे.
बाळासाठी बनवते काहीतरी ते. आणि हे आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर आता इथं बिर्याणी घेतली मी खायला. आता भार्गवचं जेवण झालंय, मग मी त्याला सांभाळते थोडा वेळ. तर आता भार्गव गेलाय आजीकडे, आजी गेली होती गावामध्ये आणि आता आले हे दोघं पण.
ए आशू, नाही तर मी बनवून दिला आज.
आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे. आणली दाजींनी पाणीपुरी पार्सल, मस्तपैकी खाऊ वाटली होती लय दिवसांनी, लय दिवसाची पाणीपुरी खायला खाऊ वाटली होती.
वीरा खायची पाणीपुरी कशी बसलं पाहिजे ना पाणीपुरी.
मग दोन दाजींनी आज आणली आहे. गावात गेले होती मम्मी ते, मम्मीला जायचं होतं चुलतीला भेटायला, तर मग चुलतीला पण
चांगलं दिसतंय पावलं.
आले बाई भेटून.
भेटायला गेली. आणि तसेच पाणीपुरी पण
मी तिचा थोडा व्हिडिओच काढून आणला.
खूप दिवसापासून पाणीपुरी खाऊ वाटली होती आणि मग मम्मीला म्हटलं मग येताना पाणीपुरी घेऊन ये, तर मग आणली होती. आणि आम्ही इथं मस्त बाहेरच्या वातावरणात एन्जॉय घेत होतो आणि पाणीपुरी पण खात होतो. हे बघा इथं मस्त असं चालू आहे. अजून पाणी टाकायचं त्याच्यात. एकच प्लेट आणली.
एका प्लेटीत पोट भरत आज.
जादा सांगायचं, आम्ही असंच करायचं आहे ना.
हम्म. आ?
पुऱ्या जादा घ्यायच्या आणि
हा पुऱ्या जास्त घ्यायला पाहिजे. पाकिट अर्धाच पाकिट भेटतं ना छोटस.
हे पोरा तडका
हो गई अभी पाणीपुरी तयार.
त्या घरी पुऱ्या असेल तर तळू ना मग.
तर आता इथे चालू आहे ढोणेदाजींची भाजी,
माझी भाजी नाही, पालकाची भाजी.
पालकाची भाजी. आता मी असं काय म्हणले होते का? मी म्हणलं इथे चालू ढोणेदाजींची भाजी.
तू मग इथं चालू आहे ढोणे दाजींची भाजी.
आता मराठी शब्दाचे कितीतरी अर्थ निघाल्या.
मग काय माझी भाजी ती पालकाची भाजी.
ढोणेदाजी इथं करताय पालकाची भाजी असं म्हणू का?
बाय हा, असं बोल, असं बोलायला पाहिजे.
बर ठीक आहे.
कसं आहे, मराठी भाषा आहे ती, कुठं वळती कुठं वळती वळवल्यावर.
मराठी भाषे कुठं बी काही पण चालतं. तर इथं ढोणेदाजींची भाजी चालली आहे आणि भाजी झाली त्यानंतर मग मी भाकरी करणार आहे.
हा का?
येस, म्हणून आली खाली, नाही तर कोण आलं असतं, नाही तर आपण भले ना आपली रूम भली.
अच्छा, मग काय.
भार्गव वर गेला काय परत? इथं आई झोपलेली आहे. भार्गव दादा, ही भार्गव दादा वर गेला वाटत. तो गेलाय आता वरती, मम्मीने वर नेलंय त्याला आणि वीरा पण झोपली आहे. आणि मी आता अं, भाकरी करून घेते. तर मैत्रिणींना आता इकडे माझे चालू आहे भाकरी आणि ही भाकर अजून भाजती, आता दुसरी भाकर करायची आणि पप्पाला डब्बा द्यायचा, त्याच्यामुळे पहिले पप्पाला एक भाकर करून देते आणि मग बाकीच्या पटकन करून घेते. तर थोडं थोडं शूट काढते आता मी. नाही बा इकडं ढंदाजी बसले आणि तिकडं मम्मी भार्गवला सांभाळतीये. तर शूट काढायला काही नाही इथं ट्रायपॉड लावायला, त्याच्यामुळे मग मी ना थोडासा शूट घेते आता. तर आता सगळ्या भाकरी झाल्या मग दाखवते तुम्हाला. आणि इकडे दोन दाजींची झालेली भाजी मस्तपैकी पालकाची भाजी केली आहे. आणि आता मी हे करून घेते पटकन, मग झालं. हा मग पंधरा मिनिटात धुवायला लावेल त्यांनी. आणि आता मी थोड्या वेळाने जेवणार. भार्गव झोपी घालते आधी.
कोणी वीरा आहे का ही? ही वीरा आहे का माझी? आता वीरा दिदी माझ्याकडं, तिची मम्मी जेवण करतीये. तुला जेवायचं? मम्मी जेवायला का? मम्मा मम्मा कशी इकडं तिची मम्मी जेवायला बसली ना. कशी जेवती मम्मी? म्हणजे पिल्लू आहे गो, म्हणजे गोंदश पिल्लू आहे. आता चला आम्ही जातो भार्गव दादाकडं झोपवायला, भार्गव दादाला. है ना बाबू? बाय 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 कर, बाय कर, ये ये कर, ये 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 कर, तू कर. चिव ये काऊ ये करून दाखव ना. चिव चिव या काऊ काऊ यो दाना खा. Bye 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 bye.